महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब, तुम्ही पालकत्व स्वीकारलेल्या धाराशिव जिल्ह्यामधील नेमकं चाललंय तरी काय? आपण असलेल्या परिवहन महाविभागाचे मंत्री असून धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. मात्र आपण मागील दौऱ्यामध्ये धाराशिव शहराच्या बसस्थानकाचे जे बोगस काम झाले होते त्याची चौकशी करण्याचे आपण आदेश दिले होते. मात्र असं वाटायला लागलं की नेमकं आता आपण चौकशीचे आदेश दिल्यानंतर खऱ्या अर्थाने बोगस कामाची सुरुवात झाली की काय, असा प्रश्न आता नागरिकातून सुरू होत आहे. धाराशिव शहर मध्यवर्ती बसस्थानकामध्ये पेवर ब्लॉक व कॉन्क्रिटीकरणाचे काम सुरू आहे. मात्र हे दोन्ही काम अत्यंत निकृष्ट व बोगस पद्धतीनं सुरू असल्याचे नागरिकांनी थेट व्हिडिओच्या माध्यमातूनच निदर्शनास आणून दिलेले आहे. या ठिकाणी सुरू असलेले कॉन्क्रीट करण्याचे मागील 1 ते 1.5 महिन्यापूर्वी या ठिकाणी सिमेंटचा स्टॉक आणून ठेवला होता. मात्र हे एक महिन्यापासून पाण्यामध्ये भिजत असल्याने त्या सिमेंटने आज या ठिकाणी प्रत्यक्षात कामाची सुरुवात झाली आहे. आणि आपण पेवर ब्लॉक पाहताय तर हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहे, वरून खाली पडल्यास हे फुटत आहेत. अशा पद्धतीने जर आपण चौकशीचे आदेश दिले असतील तर आपण चौकशी न देता काम कशा पद्धतीने असेल हे आपण आता जनतेला सांगायला पाहिजे. आपण पाहतात लोकमदत न्यूज.
कुठल्या अँगलनं चालतो ही सिमेंट, मला सांगा जरा. तुम्ही कॉन्क्रीट करताय, हे बेडला असलं सिमेंट चालतं का हे? होय, बेड म्हणजे कॉन्क्रीट नाही आहे का? एक महिना सिमेंट पाण्यामध्ये बुजलेला आहे, तुम्ही ती सिमेंट जर कॉन्क्रीटला वापरताय, किती दिवस चालणार आहे ती रोड? होय.
10 वर्ष गॅरंटी आम्हाला.
कशाची? ह्या ह्या असल्या मालाची 10 वर्ष गॅरंटी?
आम्ही करून द्यायची.
नाही नाही, ही सिमेंट वापरून तुम्ही कॉन्क्रीट करताय, ह्याची 10 वर्ष गॅरंटी? अहो, मी पण एक कॉन्ट्रॅक्टराचा आहे, गुत्तेदाराचा आहे मी पण. असलं सिमेंट?
आम्ही काय दगड थोडंच टाकला ना साहेब.
अहो, एक महिना ही पाण्यात होतं सिमेंट.
पाण्यातलं आम्ही घेणार नाही ना, ही घेऊ लागलो का आम्ही वापरण्यात गेलो ना आम्ही.
मग ही काय आहे? ही दगड कुठली आहेत? हे काय दगड नाही आहेत सिमेंटची?
तुम्ही लावला साहेब, हो का?
हा? ते मॉइश्चर होऊन खराब झालेलं ना सिमेंट?
अहो, मॉइश्चर वेगळं असते.
अजून कसलं मॉइश्चर असतं, मला काय कळतच नाहीये.
हो का?
हा.
हा, होय बा, लईच दगड आहेत तुम्ही घालायला म्हणायला.
नाही, तुम्ही असलं काय नाही नाही राहू द्या, मी पत्रकाराला बोलवतो.
सिमेंट तर तुम्ही बोला ना.
राहू द्या, काय असेल ते तुमचं बघू, राहू द्या. असलं एकदम भंगार क्वालिटीचं काम.